शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील शशिकांत शिंगे या शेतमजुराच्या लेकीनं जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर पोलीस भरतीत बाजी मारत सिंधुदुर्ग पोलीस दलात भरती झाली आहे. घरच्या बिकट परिस्थितीवर मात करत कुमारी अंकिता शशिकांत शिंगे सिंधुदुर्ग पोलीस दलात भरती झाली आहे आणि आईवडिलांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. दत्तवाड येथील शशिकांत शिंगे हे दुसऱ्याच्या शेतात मजुरी करून उदरनिर्वाह करतायत. जेमतेम घरचा खर्च भागेल हाच त्यांचा उद्देश आणि अशा कठीण परिस्थितीत लेकीनं पोलीस दलात भरती होत आईवडिलांच्या कष्टाचं चीज केलं आणि कुमारी अंकिता पोलीस भरती होऊन यश मिळवलंय. त्यामुळे कुमारी अंकिता आणि त्याच्या कुटुंबाचं सर्वत्र कौतुक होत आहे. अंकिताच्या यशाबद्दल सर्वत्र तिचा सत्कार करून अभिनंदनाचा वर्षाव केला जातोय. दत्तवाडच्या चौकात फटाक्यांची आतषबाजी करून गुलालाची उधळण करत आनंद साजरा करण्यात आला. यावेळी लेक पोलीस दलात भरती झाली याचा सर्वात जास्त आनंद आईवडिलांना झाला. त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबतच नव्हते. त्यांच्या कुटुंबात शासकीय नोकरीत मुलगी पहिल्यांदाच दाखल होणार असल्याचा आनंदही त्यांना होता. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.